डॉक्टर अश्रफी जरीवाला यांच्यावर धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी कारवाईची मागणी. शहरात पोलीस प्रशासनाला सकल हिंदू समाजाचे निवेदन. रामनवमी मिरवणूक शहरात शांततेत पार पडली असताना काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत डॉक्टर परवेज शेख उर्फ अश्रफी आणि अल्तमश जरीवाला यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन आज अकरा एप्रिल रोजी डीवायएसपी अमोल भारती यांना देण्यात आले. निवेदनानंतर समाजाच्या प्रतिनिधींनी प्रसार माध्यमाशी संवाद साधत प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
दोन दिवसापूर्वी अहिल्यानगरमधील कोतवाली पोलीस स्टेशन येथे डॉक्टर परवेज उमर शेख उर्फ अश्रफी आणि अल्तमश जरीवाल या दोघांनी मोठ्या प्रमाणावर बेकायदा जमाव जमा करून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तेथील पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देऊन नगर शहरामध्ये जी आता रामनवमीची मिरवणूक झाली त्या मिरवणुकीमध्ये चुकीचे फ्लेक्स त्या ठिकाणी झळकावलेत असं त्यांनी सांगून खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा दाखलही झालेला आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की त्या मिरवणुकीमध्ये रामनवमीची मिरवणूक होती, जर तुम्हाला तिथं यायचंच नव्हतं तर तुम्ही त्या ठिकाणी आले कसे आणि तुम्ही कशासाठी त्या ठिकाणी आले होते, तुम्हाला त्यातला काही घातपात घडवायचा होता का? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलीस भर पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून त्यांनी आम्ही नगरमध्ये उतरू आणि मोठ्या प्रमाणावर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू अशा प्रकारची भाषा त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे एक प्रकारे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमची अशी दहशत निर्माण करण्याची ताकद असेल तर हिंदूंनी हिंदूंनी काही बांगड्या भरलेल्या नाही, आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आता नगर शहराचं नाव बदलून Ahilyanagar केलेलं आहे, असं असताना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे सरकारी जागेत उभं राहून त्यांनी Ahilyanagar न म्हणता त्याला अहमदनगर म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं म्हणून यांनी हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत. इतकंच नव्हे तर शासन आदेशाचा अवमान केलेला आहे. त्या संदर्भात आत्ता आम्ही पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन त्यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे की या जिहाद्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण हा जर प्रकार असाच चालू राहिला तर येत्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर सण उत्सव येणार आहेत. अनेक आता बाबासाहेबांची जयंती आहे, आज महात्मा फुलेंची जयंती आहे, असे सण उत्सव या इथून पुढे आहेत. त्यामुळे यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली आहे.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.